तालुका माझा न्यूजच्या नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार पाचोरा तालुक्यातील भोजे येथील वक्रतुंड सोमिल ही दुसरीकडून स्थलांतरित करून आणलेली असून या सोमिलच्या मालकाने लाकूड व्यापाऱ्यांना हाताशी धरून पाचोरा, भडगाव व जामनेर तालुक्यातील शेती शिवारातील तसेच काही ठिकाणाहून शासकीय जागेवर हिरवेगार वृक्ष तोड करून लाखो रुपयाची माया कमवली आहे. हा प्रकार पाहून भोजे येथील निसर्गप्रेमी निलेश उबडे यांनी निसर्ग वनसंपदा वाचवण्यासाठी वन विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश काढून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना आदेश देऊन वक्रतुंड सोमिलचे सखोल चौकशी करण्यासाठी पथक पाठवले होते. परंतु संबंधित पथकाने तक्रारदाराला विश्वासात न घेता परस्पर चौकशी व पंचनामा करण्याचा बनावा करून आर्थिक देवाणघेवाण करून थुतुरमुतूर चौकशी केली असल्याचा आरोप तक्रारदार निलेश उबाडे यांनी केली असून असा आरोप तक्रारदार निलेश उबडे यांनी केला असून संबंधित सोमिलचा सखोल चौकशी करून कडक कारवाई न झाल्यास वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचे निलेश उबडे यांनी तालुका माझा न्यूजला सांगितले आहे. मागील काही वर्षापासून सुरू आहे, परंतु आता कोणीतरी एक समाजसेवकाने बेसुमार होणाऱ्या वृक्षतोड थांबवून पर्यावरणाची रक्षणासाठी तक्रार केली होती, अशी माहिती समोर येत असून या तक्रारदारीचा दखल घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भोजे येथील वक्रतुंड सोमिल इथे मागील 4 दिवसापासून धाडसूत्र राबवून चौकशी सुरू केली होती, अशी खात्रीलायक वार्ता तालुका माझा न्यूजच्या हाती लागली आहे. यामुळे वक्रतुंड सोमिल वर वन विभागाची वक्रदृष्टी पडली असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु परिसरामध्ये अशा अनेक सोमिल आहेत की त्याकडे लक्ष दिलं नाही, परंतु नागरिकांचे याकडे लक्ष आहे की वन विभाग इतर सोमिलवर सुद्धा व धाडी टाकतील व वृक्षतोड होत असल्यावर थांबवतील. वृक्षतोड करणारी मोठी टीम सक्रिय असून याला व्यापाऱ्यांची साथ व शेतकऱ्यांची साथ आहे. यामुळे वृक्षतोड व्यापारी मोठ्या प्रमाणात हे वृक्षतोड करत आहे, परंतु निसर्गाची साथ देण्यासाठी निलेश बावडेसारखे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी तयार झाले पाहिजे, जेणेकरून वृक्षतोड होणार नाही. वृक्षावर प्रेम करणारे व निसर्गावर प्रेम करणारे निलेश उंबाडे यांनी तालुका माझा न्यूजला सखोल माहिती दिली.
मी निलेश नामदेव उबाळे, मी भोजे येथील रहिवासी आहे. मी वेळोवेळी पर्यावरण संदर्भामध्ये तक्रारी महाराष्ट्र राज्य शासनाकडे दाखल करत असतो. ह्या सॉमिलवर, सावता वक्रतुंड सॉमिल ह्या सॉमिलवर बेकायदेशीररित्या वृक्षतोड करून त्यांची स्मगलिंग ही अन्य राज्यांमध्ये करण्यात येते, अशी तक्रार मी राज्य सरकारकडे दाखल केली होती, राष्ट्राध्यक्षांकडे दाखल केली होती, माननीय पंतप्रधानांकडे दाखल केली होती. त्या अनुषंगाने 7 फेब्रुवारी रोजी दाखल केलेल्या तक्रारीवर जळगावचे DCF माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी तत्काल दखल घेत माननीय DCF साहेबांना त्या तक्रारीवर चौकशी करण्याचे आदेश दिल्यानंतर DCF साहेबांनी एक पथक पाठवून दिलं होतं इथे RFOच्या नेतृत्वामध्ये. पण RFO हे योग्य पद्धतीत चौकशी करत नाहीयेत, कारण त्यांनी माझ्या परस्पर मला 4 दिवस इथं आल्यानंतर देखील त्यांनी मला कुठल्याही पद्धतीत बोलवणी केली नाही, कुठलंही पत्र दिलं नाही किंवा मला बोलवलं नाही की माझ्या समक्ष पंचनामा करणे हे ट्रान्सपरन्सीसाठी व पारदर्शकतेसाठी आणि चौकशीच्या निकषासाठी हे महत्त्वाचं असताना देखील ह्या अधिकाऱ्यांनी, RFO यांनी, चौकशी अधिकारी यांनी कुठल्याही मला बोलवणी केली नसल्या कारणास्तव मी त्यांच्या विरोधात माननीय DCF साहेबांच्या निदर्शनास आणून दिले होते आज सकाळी. तर त्यांनी मला आश्वासन दिलं की पुन्हा चौकशी योग्य त्या पद्धतीत करण्यात येईल व महाराष्ट्र वन अधिनियम 2014 अंतर्गत व भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1982 व भारतीय वन अधिनियम 1927 प्रमाणे त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येणार असं आश्वासन मला देण्यात आलेलं आहे व त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करतो व त्यांची सखोल चौकशी यांनी RFO यांनी स्वयंस्पष्ट अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सादर करावा, जेणेकरून त्यांच्यावर योग्य त्या पद्धतीत कारवाई होऊन जी वनसंपदा बेकायदेशीररित्या नष्ट होते आमच्या शिवारातील त्याच्यावर कुठेतरी आळा बसेल व अशा बेकायदेशीर काम करणाऱ्या व बेकायदेशीररित्या वन नष्ट करून पर्यावरणाचा इजा पोहोचवणाऱ्या स्वामील व बेकायदेशीर काम करणाऱ्या व्यक्तींवर कठोर दंडात्मक व फौजदारी कारवाई करणे हे न्याय हितार्थ असणार आहे. असाच प्रकार हा पूर्ण जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यामध्ये असा बेसुमार वृक्षतोड करून वृक्षांची हानी व जंगलाची अफाट नुकसान करत आहे, जेणेकरून वन्यजीवांनाही धोका निर्माण होतोय व त्यांची जीवनरचना ही जीवनशैली ही धोक्यात येते व वृक्ष होत पाऊस होत नाही, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. आणि हे मानवाचं प्रथम कर्तव्य आहे की आपण जंगलाचं पर्यावरणाचं रक्षण करायला हवं व त्या अनुषंगाने मी दिलेल्या तक्रारीवर दखल तरी घेण्यात आलेली आहे, पण ती कठोर कारवाईपर्यंतही नेण्यात यावी, कारण तालुकास्तरीय वन अधिकारी हे अभय देत आहेत अशा बेकायदेशीर वृक्ष तोडला व त्यांनी आपल्या आर्थिक स्वार्थासाठी हे संपूर्ण वनसंपदा नष्ट करण्यात येते आमच्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका, भडगाव व जामनेर तालुक्यातील. ते कुठेतरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तत्काल याच्यावर बैठक घेऊन DCF साहेबांशी तत्काल याच्यावर नियंत्रण करण्यात यावं, अशा लोकांवर फौजदारी तत्काल गुन्हे दाखल करण्याचे राष्ट्रहितासाठीच योग्य असणार आहे, म्हणून त्यांचे मी आभार व्यक्त करतो व त्यांनी तत्काल दखल घ्यावी.